नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक पंचायत राजवरील तीस प्रश्न जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक, तांत्रिक व पंचायत राज या विषयावर ऐंशी प्लस व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची प्लेलिस्ट आहे कृषी घटक तांत्रिक नावाची, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरे मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. तर बघूया आजचा व्हिडिओ पंचायत राजवर आधारित. पहिला प्रश्न आहे पहा, ग्राम शिक्षण समितीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? महत्त्वाचे प्रश्न आहे सर्व, जे लक्षात ज्याचं उत्तर देत येत असेल ते कमेंटमध्ये द्या आणि जे तुम्हाला माहीत नसेल ते नोट डाऊन करीत चला. ग्राम शिक्षण समितीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार. ग्राम शिक्षण समितीची स्थापना, याचं उत्तर आहे बा एकोणीसशे नव्वदला स्थापना झाली. जी ग्राम शिक्षण समिती आहे ना, ही एकोणीसशे नव्वदला काय झालेली स्थापन झालेली आणि एकोणीसशे पंच्याण्णवला कार्यरत झालेली, हेही ध्यानात असू द्या. स्थापन कधी झाली? एकोणीसशे नव्वदला आणि कार्यरत कधी झाली? एकोणीसशे पंच्याण्णवला. मग याचा अध्यक्ष कोण असतं? जी ग्राम शि शिक्षण समिती असते याचे, तर याचा अध्यक्ष असतात पाच सरपंच. सरपंच हे त्या ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष असतात आणि याचे सचिव कोण असतं? तर याचे सचिव असतात पहा मुख्याध्यापक. कोणत्या शाळेचे? जिल्हा परिषद शाळेचा मुख्याध्यापक हा सचिव असतो. बरं, ही ग्राम शिक्षण समिती आहे ही स्थापन करण्याचा उद्देश काय आहे? तर या याचा उद्देश आहे ग्रामीण भागातील शिक्षकांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवणे. म्हणजे कोणत्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील जे शिक्षक आहे, मग हे काय अहवाल, याचा जो ग्राम शिक्षण समितीचा अहवाल कुठं सादर करावा लागतो? तर हा अहवाल ग्रामसभेपुढे ग्रामसभेपुढे मांडावा लागतो. शिक्षण समितीचा अहवाल जो आहे ना तो ग्रामसभेबरोबर सादर करावा लागतो. शिक्षक कर्मचारी बरोबर कामकाज करतात का नाही, जे शिक्षक आणि कर्मचारी असतात ना जिल्हा परिषदच्या शाळेवर, त्यांचे काम व्यवस्थित चालू आहे का नाही ते ही समिती पाहत असते की एकोणीसशे नव्वदला ही स्थापन झाली आणि एकोणीसशे पंच्याण्णवला लागू झाली. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकाला प्रशिक्षण दिले जात नाही? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ग्रामसेवकाला प्रशिक्षण दिले जात नाही?
बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, जालना आहे, परभणी आहे, बुलढाणा आहे आणि छत्रपती संभाजीनगर आहे. प्रशिक्षण दिले जात नाही म्हणतात, नाही म्हणताय नाही. शेवटच्या वाक्याकडे लक्ष द्या. कुठे कुठे नाही महाराष्ट्रामध्ये? जवळपास मला वाटतं आठ ठिकाणी ग्रामसेवकन ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे. किती ठिकाणी? आठ ठिकाणी. मग कुठं नाही ते सांगा बरं, उत्तर द्या. किती लोकांना याचं उत्तर दे देता येईल की महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी म्हणजे या पर्यायापैकी ग्रामसे सेवक प्रशिक्षण केंद्र नाही आहे? जालन्याला जालन्याला प्रशिक्षण केंद्र आहे. पर्याय कन्सेप्ट एक जालना, जालन्यामध्ये ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र आहे. त्यानंतर परभणी, परभणीला सुद्धा आहे, बुलढाण्याला आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरला सुद्धा प्रशिक्षण केंद्र आहे. कोसबाड पुण्याला प्रशिक्षण केंद्र आहे. कुठं? कोसबाड पुणे. परभणीला प्रशिक्षण केंद्र आहे. अमरावतीला प्रशिक्षण केंद्र आहे. बुलढाण्याला प्रशिक्षण केंद्र आहे. सिंदेवाडी, सिंदेवाडी कुठं आली? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. चंद्रपूर नाही लिहायचं तिथं, शिंदेवाडी म्हणायचं त्याला. मग या कन्सेप्टमध्ये कुठलं नाही आहे? तर या कन्सेप्टमध्ये बघा छत्रपती संभाजीनगर, पूर्वी त्याला औरंगाबाद म्हणत होतो. औरंगाबादला काय ग्रामसेवक ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र नाही आहे. उद्या जर तुम्ही ग्रामसेवक म्हणून जिल्हा परिषदेला लागले ना, तर या आठ प्रशिक्षण केंद्रापैकी कुठल्या तरी एका केंद्रावर तुम्हाला प्रशिक्षण घेण्यासाठी पाठवतात आणि तिथं तुम्हाला जावं लागतं. म्हणून या आठीच्या आठी प्रशिक्षण केंद्र तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश डॅश हे भारताचे आर्थिक वर्ष आहे. बघा चार पर्याय तुमच्यासमोर आणि भारताचं आर आर्थिक वर्ष तुम्हाला विचारलेलं आहे. एक एप्रिल ते एकतीस मार्च, एकतीस मार्च ते एक एप्रिल, एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आणि एकतीस जुलै ते एक ऑगस्ट. आर्थिक वर्ष कोणतं आहे? खूप I am P question आहे हा, खूप I am P प्रश्न आहे. एक एप्रिलला सुरू होते, एकतीस मार्चला, एक एप्रिल ते एकतीस मार्चला आर्थिक वर्ष आणि एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आपल्या भारताचं महसूल वर्ष. ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या, पर्याय नंबर एक आणि पर्याय नंबर तीन, ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या. एक एप्रिलला सुरू होतं एकतीस मार्चपर्यंत, त्याला काय म्हणतो आपण आर्थिक वर्ष, आणि एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आपल्या भारताचं काय आहे महसूल वर्ष आहे.
एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आणि एक एप्रिल ते एकतीस मार्च या दोन्ही गोष्टी काय करायचं लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. गावातील जन्म, मृत्यू व विवाह यांची माहिती पुरवणे पुरवणे हे कोणाचं कार्य आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत. गावातील जन्म, गावातील मृत्यू, लग्न कोणाचं झालं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती पुरवणं हे कोणाचं काम असतं? बघा कन्सेप्टमध्ये काय, कोतवाल. कोतवाल हा ग्रामसेवकाचा नोकर आहे का? कोतवालाची निवड तहसीलदार करत असतो. कोतवालाची निवड कोण करतं? तहसीलदार करत असतो. मग पोलीस पाटलाची निवड कोण करतं? कन्सेप्ट आहे आपल्याला. पोलीस पाटलाची निवड कोण करतं? प्रांत अधिकारी करत असतो. कोण? प्रांत अधिकारी. मग हे कोणतं पर्याय नंबर एक, ग्रामसेवक. हे ग्रामसेवक जे आहे ना, ग्रामसेवक ही माहिती पंचायत समितीला देतो. मग पंचायत समिती कोणाला देते? जिल्हा परिषदेला देतो. जन्म मृत्यू प्रमाणपत्राची नोंदणी वगैरे हे करण्याचं काम कोण करतो? हे कोतवालाचं काम नाही. त्यानंतर सरपंचाची काही गरज नाही. कोतवाल हा ग्रामसेवकाचा नोकर नाही हे लक्षात ठेवा. कोतवाल म्हणजे ग्रामसेवकाचा नोकर नसतो. कोतवाल हा गावाचा चोवीस तास नोकर असतो, लक्षात ठेवा. मग गावातील जन्म, मृत्यू, विवाह याची नोंदणी पुरवणे हे कोणाचं कार्य आहे? पर्याय नंबर एक, ग्रामसेवकाचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतची कार्यालयीन तपासणी करण्याचे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास हस्तांतरित केले आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. गट विकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, विस्तार अधिकारी आणि ग्रामसेवक. लक्षात आला का प्रश्न काय विचारलेला आहे? कोणती तपासणी विचारलेली आहे? कार्यालयीन तपासणी विचारलेली आहे. ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी करण्याचे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ओ म्हणतो आपण यांनी कोणत्या अधिकाऱ्यास हस्तांतरित केले आहे? मग मुख्य कार्यकारी अधिकारी कोणाला देतो? गट विकास अधिकाऱ्यास. आणि गट विकास अधिकारी कोणाला देतो? विस्तार अधिकाऱ्याला देतो. मग मूळ काम कोण करतो? विस्तार अधिकारी. म्हणून उत्तर काय याचं? तीन नंबर, विस्तार अधिकारी. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसेवकावर जवळचे नियंत्रण कोणाचं असतं?
ग्रामसेवकावर जवळचं नियंत्रण कोणाचं असतं? विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students ह्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पहा प्रश्न काय म्हणतो, ग्रामसेवकावर जवळचं नियंत्रण कोणाचं असतं? जवळचं म्हणजे त्याच्याजवळ कोण नियंत्रण ठेवू शकतं? डायरेक्टली नियंत्रण कोण ठेवू शकतं? गट विकास अधिकारी ठेवतो का विस्तार अधिकारी ठेवतो का पोलीस पाटील ठेवतो की सरपंच ठेवतो? कोणाचं नियंत्रण असतं? कोणाचा अधिकार असतो याच्यामध्ये ग्रामसेवकावर नियंत्रण ठेवणारा? ग्रामसेवक लई करामती असतात बघा. जर पंचायत समितीमधून ग्रामसेवकाला फोन आला तर काय सांगतो तो? मी जिल्हा परिषदेला आहे. जर जिल्हा परिषदमधून त्याला जर फोन आला तर म्हणतो पंचायत समितीला आहे. आणि पंचायत समितीमधून जर फोन आला तर काय सांगतो की मी गावावर कार्य करतोय. आणि जर गावातून फोन आला तर गावातल्या लोकांना सांगतो मी जिल्हा परिषदला आहे ऑफिसच्या कामाला. इकडे तिकडे म्हणजे फील्ड ड्युटी आहे ना त्यांची, त्यामुळे काही विशेष नाही आहे यांच्यामध्ये. बघा, ग्रामसेवक याच्यावर जवळचं नियंत्रण प्रमुख कोण असतं ग्रामसेवकाचा माहीत आहे का? ग्रामसेवकच्या जवळचा कोण असतो? एक ठोकताळा सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवा. जे हे जे सचिव असतात ना, सचिव सचिव हे कधीही प्रशासनाचा माणूस असतो. सचिव काय असतो? कधीही प्रशासनाचा व्यक्ती असतो. आणि अध्यक्ष जे असतं ना, हे अध्यक्ष कधीही लोकप्रतिनिधी असतो बा. कुठलाही सचिव घ्या किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी घ्या. आता बघा, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्रामसेवक असतो. आणि अध्यक्ष कोण असतं? तर सरपंच असतो. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? गट विकास अधिकारी असतो. आणि अध्यक्ष कोण असतं बघा, सभापती असतात. जिल्हा परिषदेचा स्थायी समितीचा सचिव कोण असतो? उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो. आणि अध्यक्ष कोण असतो? जिल्हा अध्यक्ष. मग जिल्ह्याचा अध्यक्ष कोण असतं? बघा, जिल्ह्याचा अध्यक्ष कोण असतो? जिल्ह्याचा अध्यक्ष हा जिल्ह्याचा पालकमंत्री असतो. जिल्ह्याचा अध्यक्ष हा त्या जिल्ह्याचा पालकमंत्री असतो. तर जिल्ह्याचा सचिव कोण असतो? तर हा त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा त्या जिल्ह्याचा सचिव असतो. जिल्हाधिकारी हा प्रशासनातला आहे आणि पालकमंत्री हा निवडून गेलेला आहे. म्हणून अध्यक्ष कधीही निवडून गेलेला असतो आणि सचिव कधीही प्रशासनाचा व्यक्ती असतो. समजून घ्यायचं की तो प्रशासनाचा व्यक्तीच असणार, बरोबर आहे? ठोक ताळा समजला तुम्हाला? मग हे जवळचं नियंत्रण बी डी ओ साहेबाचं आहे आणि दूरचं नियंत्रण हे बी डी ओ साहेब जर रजेवर गेले तर याच्यावर नियंत्रण कोण ठेवतं माहिती आहे का? मुख्य कार्यकारी अधिकारी ठेवतं. कोण ठेवतं? मुख्य कार्यकारी अधिकारी ठेवतं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकास औ औपचारिक मान्यता कोण देतं? ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकास औपचारिक मान्यता कोण देतं? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. औपचारिक मान्यता असं विचारलेलं काय? औपचारिक मान्यता येथे पंचायत समितीला देण्याचा अधिकार आहे. कोणाला? पंचायत समितीला. पर्याय नंबर एक, ग्रामपंचायतच्या अंदाजपत्रकास औपचारिक मान्यता कोण देतो? पंचायत समिती देते. लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे, I am P प्रश्न आहे. कोण देते? पंचायत समिती देते. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसेवकाला किरकोळ रजा देण्याचा अधिकार डॅश यांना आहे. ग्रामसेवकाला किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा, ह्या ग्रामसेवकाला जर त्यांना काही दिवसासाठी फिरायला जायचं असेल किंवा काही काय करायचं असेल तर ग्रामसेवकाला किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? आता बघा, मला सांगा, ग्रामसभ ग्रामसभेचं काही काम आहे का इथं? पर्याय दिलेला आहे आपल्याला, काय? ग्रामसभा दिलेला आहे, सरपंच दिलेला आहे, गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, म्हणजे ग्रामसभा आहे पर्याय नंबर चार. हिचं काही काम आहे का इथं? हं? आणि सरपंच, अरे सरपंच हा काय प्रशासकीय प्रमुख थोडाच आहे, तो राजकीय प्रमुख असतो. ह्याला गावातले लोक सुधरू देत नाही, बाकीचे कामं करायचं दूरच सोडा, गावातले लोक ज्याला सुधरू देत नाही. आणि गावामध्ये साधी जी ग्रामसभा असते ना, ही ग्रामसभा सुद्धा आमची कधीच पूर्ण होत नाही. कारण काय, तर गावातले लोक ती पूर्ण होऊ देतच नाही ना. इथं बघा, याला म्हणतात बी डी ओ. काय प्रश्न आहे काय? गा-, ग्रामसेवकाला किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला असतो? त्याला B D O, B D O म्हणतात त्यांना, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणजे गट विकास अधिकारी. हे काय करतात? ग्रामसेवकाला किरकोळ रजा देऊ शकतात. पण जर खूप दिवसामध्ये जर आजारी असेल किंवा कुठे एक महिन्याची दोन महिन्याची त्याला अर्जित रजा आपण म्हणतो, ही अर्जित रजा देण्याचं काम मुख्य कार्यकारी अधिकारी करतो. कोण करतो? मुख्य कार्यकारी अधिकारी करतो अर्जित रजा. पण इथं शब्द काय दिलेला आहे? डायरेक्ट किरकोळ टाकलाय. प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे? किरकोळ शब्द टाकलेला आहे. म्हणून याची रजा देण्याचं काम कोण करणार आहे? तर गट विकास अधिकारी किंवा अर्थात बी डी ओ. यामध्ये तुम्हाला दुसऱ्या शब्दामध्ये कधी कधी B O, B D O आणि दुसरा बी ओ शब्द येतो, त्याला ब्लॉक ऑफिसर असं म्हणतो बी ओला. काय तर तो बी ओ कोण असतो? तर तो शिक्षण अधिकारी म्हणायचं. काय? शिक्षण अधिकारी, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता व्यक्ती गावाचा प्रथम नागरिक असतो? खालीलपैकी कोणता व्यक्ती गावाचा प्रथम नागरिक असतो?
बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न पाहण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक नक्की या ठिकाणी करायचं आहे. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील आणि ते काय करायचं तुम्ही बघून घ्यायचे. आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये जवळपास पाच ते सहा मी या पंचायत राजवर व्हिडिओ टाकलेले, जवळजवळ दोन हजार प्रश्न त्यामधून तुमचे कव्हर होतील, ते सुद्धा प्लेलिस्टमध्ये मी टाकलेले, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचे. बघा पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे तुम्हाला, खालीलपैकी कोणता व्यक्ती गावाचा प्रथम नागरिक असतो? बघा चार पर्याय तुमच्या पुढं, काय काय आहे, सरपंच आहे, पोलीस पाटील आहे, कोतवाल आहे आणि त्यानंतर तंटामुक्ती समितीचा अध्यक्ष. बघा काय असतं, ग्रामपंचायती सार्वत्रिक निवडणूक अलीकडच्या कालखंडामध्ये बी जे पी सरकारने केलं होतं की बघा जनतेमधूनच याच्यामध्ये एक ग्रामपंचायत सरपंच निवडून जाणार आहे, परंतु पूर्वीप्रमाणेच झालं ते, ते आता राहिलं नाही. ग्रामपंचायतच्या सार्वत्रिक जी निवडणूक आहे, काही निवडणुका झाल्यानंतर तहसीलदार काय करतो, सर्व सदस्य बोलून घेतो जे निवडून आलेले, आणि बोलून घेतल्यानंतर काय होतं, त्यांची एक बैठक बोलवली जाते आणि त्या बाय बैठकीमार्फत एकाची सरपंच आणि दुसऱ्याची उपसरपंच म्हणून निवड करण्यात येते. तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये जर सरपंच आणि उपसरपंच यांना जर समान म्हणजे दोघांनाही सेम मतं पडले, दोन्ही मेंबर जर समान झाले तर काय करतात, त्यासाठी मुंबई ग्रामपंचायत नियम एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये एक कलम आहे तीस एक, कोणतं कलम आहे तीस एक नुसार समान मते पडल्यानंतर काय केलं जातं, संबंधित अधिकाऱ्यासमोर चिठ्ठ्या टाकल्या जातात. काय चिठ्ठ्या टाकतात आणि चिठ्ठ्या टाकून एकाची सरपंच आणि दुसऱ्याची उपसरपंच अशी निवड केली जाते. आणि हे जर पटलं नाही, एखाद्याला वाटलं की तहसीलदारानं चिठ्ठी केली तर काय काय करावं लागतं मग, सात दिवसाच्या आत, किती सात दिवसाच्या आत सरपंच किंवा उपसरपंच जिल्हा अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकतात, जिल्हा अधिकाऱ्याकडे तक्रार करू शकतात सात दिवसाच्या आत. किती दिवसाच्या? सात दिवसाच्या. आणि त्या जिल्हा अधिकाऱ्याला तक्रार केल्यानंतर तीस दिवसाच्या आत निर्णय देणं बंधनकारक असतं. काय झालं, कशामुळे झालं, हे काय आहे, जिल्हा अधिकाऱ्याला त्याची शहानिशा करावं लागते, काय झालं, कशामुळे झालं. हे दोन हजार बारापासून हा कायदा काय झालेला आहे, करण्यात आलेला आहे. त्यामुळे गावाचा प्रथम नागरिक कोण असतो, तर पर्याय नंबर एक कोण असतो, पर्याय नंबर एक.
सरपंच. गावाचा प्रथम नागरिक कोण असतो? सरपंच असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून घ्या. व्हिडिओ आपल्या दोस्ता मित्रामध्ये शेअर करून द्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.